नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र karagruh vibhag bharti दोन हजार तेवीस याबाबतची काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, महाराष्ट्र कारागृह विभागामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. यामध्ये सिनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्क यासारख्या पदांचा पण समावेश होता. तर मित्रांनो, आता याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, याची आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणत्या विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे लिपिक आणि याच्या एकूण जागा होत्या एकशे पंचवीस. तर एकशे पंचवीस जागेसाठी हे निवड यादी लावण्यात आलेली आहे. तर ही जी निवड यादी आहे मित्रांनो, हे तुम्हाला कॅटेगरीनुसार पाहावं लागेल. यामध्ये ओपन कॅटेगरी सर्वात अगोदर, यामध्ये सिरियल नंबर, अप्लिकेशन नंबर, तुमचा तुमचा रोल नंबर, तुमचं पूर्ण नाव, जेंडर, जन्मतारीख, कॅटेगरी म्हणजे कोणत्या कॅटेगरीमधून तुमची नियुक्ती करण्यात आलेली आहे ओपनमध्ये तर, आणि तुम्हाला एक्झाममध्ये मिळालेले मार्क्स. ठीक आहे, सिलेक्टेड कॅटेगरी. तर बघा मित्रांनो, हायेस्ट जे मार्क्स आहेत ते एकशे एकोणनव्वद आहे ओपन कॅटेगरीमध्ये. ठीक आहे, तर एकशे एकोणनव्वदवाला हायेस्ट आहे यामध्ये ओपन कॅटेगरीमधून आणि एकशे बेचाळीसवाला विद्यार्थी या ठिकाणी लागलेला आहे. यामध्ये समांतर आरक्षण मित्रांनो हे महत्त्वाचं असते, हे व्यवस्थित चेक करायचं. नंतरची आहे category E W S, E W एसमध्ये पण तुम्ही आपला निकाल या ठिकाणी चेक करू शकता. नंतरची category O B C category, नंतर आहे N T B, N T C, N T D, S B C, नंतर आहे एस सी कॅटेगरी. कॅटेगरीमध्ये हायेस्ट आहे एकशे ऐंशी मार्क जनरल पण आहे मित्रांनो. यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अपंग, तर समांतर आरक्षणानुसार तुम्हाला या निकाल पाहावा लागेल. नंतरची कॅटेगरी आहे मित्रांनो एस टी कॅटेगरी. ठीक आहे, तर या ठिकाणी एकशे पंचवीस विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवायचं, पेक्षा एकशे पंचवीस जागा होत्या आणि एकशे पंचवीस जा-, विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे. तर बघा मित्रांनो, प्रतीक्षा यादी वेटिंग लिस्ट, वेटिंग लिस्टमध्ये बघा किती विद्यार्थ्याचे नाव आलेले आहे. तर, तर वेटिंग लिस्ट जे कॅटेगरीनुसार लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, हे यामध्ये व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तुमची कॅटेगरी चेक करायची आणि त्या कॅटेगरीनुसार ही वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. एस टी कॅटेगरीमध्ये अकरा आहे, एस सी कॅटेगरीमध्ये वीस विद्यार्थी, एस बी सी कॅटेगरीमध्ये सात विद्यार्थी, एन टी डी कॅटेगरीमध्ये सात विद्यार्थी, म्हणजे कॅटेगरीनुसार ही वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. हे तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्या. तुमची जर तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये नसेल तर वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करायचं. तर नंतरची निवड यादी आहे वरिष्ठ लिपिक या पदाची एकतीस जागा होते आणि यामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्याचे नावं जाहीर करण्यात आलेली आहे. Open category, E W S category, नंतर ओ बी सी कॅटेगरी, नंतर V J A, N T B, N T C, N T D, S B C, नंतर एस सी कॅटेगरी आणि एस टी कॅटेगरी. टोटल एकतीस विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले. या पोस्टसाठी अर्ज भरला असेल तर आपलं नाव या यादीमध्ये तुम्ही चेक करून घ्यायचं. आणि मित्रांनो, ही आहे वरिष्ठ लिपिकची वेटिंग लिस्ट. तुमचं नाव निवड यादीमध्ये असेल तर आपलं नाव प्रत्यक्ष यादीमध्ये तुम्ही चेक करू शकता. वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही नाव शोधायचं.
तर मित्रांनो, तुम्हाला जर इतर पदाचे निकाल पाहायचे असेल, ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्ही आपले निकाल हे पाहू शकता. ठीक आहे. तसंच तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिकचा निकाल पाहायला मिळणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन आणि इतर जे निकाल आहे मित्रांनो, तुम्ही साईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.